नमस्कार दर्शको, उजनी धरणाची सायंकाळची आज रविवारची अपडेट पाहत आहोत. त्या अगोदर उजनीच्या वरील 25 धरणातून किती प्रमाणात पाणी सोडलेलं आहे, अतिशय मोठ्या प्रमाणात विसर्ग सोडण्यात आलेला आहे तो, त्यामुळे बंड गार्डनची आवक कधीही वाढू शकते. आपण ती पण प्रथम पाहूया, अगदी एका मिनिटात पाहूया. तर इथं स्क्रीनवर सुद्धा दिलेले आहेत आकडे. तर पिंपळगाव जोगे 2500 क्युसेक्स, माणिकडोह 0 क्युसेक्स, येडगाव 3217 क्युसेक्स, वडद 1200 क्युसेक्स, डिंबे 22,830 क्युसेक्स, घोड 9000 क्युसेक्स, विसापूर 1050 क्युसेक्स, चिलेवाडी 1100 क्युसेक्स, कळमोडी 3284 क्युसेक्स, चासकमान 20,310 क्युसेक्स, भामा आसखेड 13,313 12 13,312 क्युसेक्स, वडिवळे 2729 क्युसेक्स, आंध्रा 980 क्युसेक्स, पवना 0, कासारसाई 150 क्युसेक्स, मुळशी 3320 क्युसेक्स, टेमघर 0 क्युसेक्स, वरसगाव 1166 क्युसेक्स, पानशेत 1120 क्युसेक्स, खडकवासला 6864 क्युसेक्स, गुंजवणी 0 क्युसेक्स, निरादेवधर 0 क्युसेक्स, भाटघर 0 क्युसेक्स. तर सकाळपासून वीर धरणात जो मोठ्या प्रमाणात विसर्ग सोडण्यात येत होता वीर धरणातून, तो सकाळी 8 वाजल्यापासून 3200 क्युसेक्स एवढा करण्यात आलेला आहे. तर नाझरे 324 क्युसेक्स. तर उजनीचा आपण पाहणारच आहोत. तर बंड गार्डनची आवक ही 13,830 क्युसेक्स आहे. तर नीरा नरसिंगपूर येथील दुपारी 3 वाजताची पाणी पातळी 77,660 क्युसेक्स आहे. हे सर्व आकडे आपल्याला स्क्रीनवर दिलेले आहेत. तर आपण आता पुढील अपडेट पाहूया. वीर धरणाची 3200 क्युसेक्स आपल्या लक्षात आले. तर बंड गार्डनची आवक ही 31,000च्या पुढे गेलेली आहे. तर उजनीतून सीनामाडा योजनेत 180 क्युसेक्स, बोगदा 200 क्युसेक्स बंद, माफ करा, बोगदा बंद आहे. तर सर्व ठिकाणचा पाणी विसर्ग बंद केलेला आहे. तर सीनामाडा योजनेचा फक्त चालू आहे. तर वीज निर्मितीचा 1600 क्युसेक्स, धरणाची अगदी बरोबर 100% टक्केवारी आत्ताच्या अपडेटला आहे. तर उजनीत एकूण पाणीसाठा 117.23 TMC झाला असून यातील उपयुक्त पाणीसाठा 53.57 TMC आहे. दौंडची आवक ही 31,899 क्युसेक्स आहे. उजनीतून सकाळच्या अपडेटला आपण पाहिले 50,000 क्युसेक्स एवढा विसर्ग सोडण्यात येत होता. मात्र तो पुन्हा सकाळी लगेच 8 वाजता 40,000 क्युसेक्स करण्यात आला. मात्र वरील आवक व बंड गार्डनची आवक वाढू लागल्याने व सदर धरण परिसरातील येत असलेले पाणी हे पाहून उजनीत आता सध्याला 50,000 क्युसेकचं उजनीतून भीमा नदी पात्रामध्ये विसर्ग सोडण्यात येत आहे. यात 1600 क्युसेकचा वीज निर्मितीचा असा मिळून 51,600 क्युसेक सध्या तरी विसर्ग सोडण्यात येत आहे. परंतु नदीकाठच्या नागरिकांनी अधिक सतर्कता व काळजी घेणे गरजेचे आहे. याचं कारण मुख्य म्हणजे वरील धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे बंडगार्डनची आवक ही वाढू शकते, दौंडचीही आवक वाढू शकते. त्यामुळे नदीकाठच्या सर्व नागरिकांनी अत्यंत काळजी घेणे गरजेचे असल्याचे व सावधगिरी बाळगण्याचे आवाहन उजनी धरण व्यवस्थापन प्रशासन भीमानगर यांनी केलेले आहे. पुढील ताज्या अपडेटसाठी आपण चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व बातम्या आवडत असतील तर बातम्यांना निश्चितपणे लाईक करा.